नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या, भाग एक, प्रवास कल्याणी प्रतिभेचा ते अहिल्यामाता, प्रकरण तीन, अहिल्या ते अहिल्योबा. सतराशे चाळीस मध्ये खंडेरावांना शिलेदारीची वस्त्रे मिळाली. भावी सुभेदार म्हणून मल्हारराव त्यांना तयार करत होते. गौतमाबाईंच्या हाताखाली अहिल्याबाई तयार होत होत्या. लढाईच्या वेळेस मराठ्यांमध्ये बारगीरांपासून सरदारापर्यंत सर्वांचे कुटुंब कबिले बरोबर असायचे. खंडेरावांबरोबर गेल्यामुळे अहिल्येस प्रत्यक्ष रणभूमीचे दर्शन घडले. तुफानचे आवाज ऐकू येऊ लागले. लढाईच्या मसलती, गनिमी काव्याचे डावपेच, आपले मुलूख परगणे, माळव्यातील सत्ता, पुण्याचे पेशवे, सातारची छत्रपतींची गादी या संबंधीची माहिती मल्हारराव खंडेरावांना करून देत असताना एकाग्रतेनं अहिल्याबाई ऐकत असत. आपला मुलगा खंडेराव रणांगणावर आपले साम्राज्य राखण्यासाठी पराक्रम गाजवत असताना आपली सून मुलकी कारभार चोख सांभाळेल याची त्यांना खात्री पटली. राजाराम महाराजांची पत्नी ताराराणी साहेब यांचा पराक्रम तसेच बाजीरावांच्या मातोश्री यांची दिल्ली राजपुतानापासून कर्नाटक पर्यंत सगळ्या राजकारणाची जाण, शनिवारवाड्यातील त्यांची करडी नजर या गोष्टी मल्हाररावांच्या डोळ्यांसमोर होत्या. मल्हारबा म्हणायचे, अहिल्या आमची उद्याची सुभेदार, तिजला अशी तयार केली की आज फडणीशी सांभाळेल, उद्या रणमर्दिनी होईल, रणात उतरेल, घोडा फेकेल, तलवार चालवेल. पत्रांची ने आण करणाऱ्या काशीद जोड्यांवर लक्ष ठेवणे, त्यांची जेवणाखाण्याची व्यवस्था पाहणे, हुंड्या वटवून पैसा उभा करणे, तोफांसाठी दारू कशी करायची, तो कारखाना युद्धभूमीपासून किती अंतरावर लावायचा, विशिष्ट तोफा वाहून नेण्याचे काम कसे करायचे, त्यासाठी बैलगाड्यांची निवड कशी करायची, ही कामं अहिल्याबाई मल्हाररावांकडून शिकली. लढाईत जखमी झालेल्यांवर अनुभवी माणसांकडून उपचार करून घेता घेता झाडपाल्याच्या औषधांची माहिती करून घेऊन ती स्वतः औषधोपचार करू लागली. इंदूरच्या वाड्यात कोणाची तब्येत बिघडल्यास ती औषध देत असे. अहिल्येस ऋतुप्राप्ती झाली त्या प्रसंगी तिच्या आईने उदंड कीर्ती लाभू दे तुझ्या कुळास, तू जी कीर्त करशील, तुझे पुत्र पौत्र जी कीर्ती करतील ती कीर्ती अक्षयी असेल मुली, असा आशीर्वाद दिला. आईच्या आनंदासाठी आपल्या संसारातील सल तिने आईला कळू दिला नाही. म्हणूनच आईचा आशीर्वाद खरा व्हावा म्हणून परमेश्वराकडे सामर्थ्य मागितले. या प्रसंगी आईला भेट म्हणून कुठला दागिना द्यायचा हे गौतमीबाईंना तिला विचारले असता अहिल्याबाईंनी मला हे ठरवता येणार नाही असे उत्तर दिले. त्यावर गौतमाबाई तिला म्हणाल्या, मला येत नाही हे वाक्य मुखातून काढणे नाही.
पारख करून निर्णय घेण्याची क्षमता आत्तापासूनच कमवायची. आपल्या इच्छेप्रमाणे काम करून घ्यायला जमेलच पाहिजे, वाईट उमजायला हवं. होळकर राज्याच्या साऱ्या अपेक्षा तुझ्यावर आहेत पोरी. अहिल्ये सुखी संसार करायचा होता. त्यासाठी थोडं सोडून देऊन थोडं जपायचं असे म्हणत आपले सारे कौशल्य, क्षमाशीलता पणास लावण्याचा तिने निश्चय केला. वैभवाचा उपभोग घेत देवधर्म करावा, धार्मिक संकेतानुसार पत्नी धर्म पाळायचा, तिच्या बाबतीतली कर्तव्यांची बूज राखायची आणि मद्य मदिराक्षी सोबत मौज मजा करायची हा सर्व तत्कालीन पुरुषांप्रमाणे खंडेरावांचाही स्वभावधर्म होता. चैन आणि व्यसने माणसांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी निर्माण करतात. खंडेरावांच्या बाबतीतही काहीसे असेच घडले. खंडेरावांनी दोन महिन्यातच वर्षाचा तनखा कोशागारातून घेतला होता, तरी त्यांनी तनख्याची मागणी केली. पण मामंजींनी दौलतीसाठी घालून दिलेल्या नियमाप्रमाणे पैसे देणे बाकी नसल्याने आपला सरबरा होऊ शकणार नाही असे गंगोबा तात्यांच्या समक्ष अहिल्याबाईंनी धीटपणे खंडेरावास सांगितले. राग अनावर होऊन खंडेरावांनी अहिल्याबाईंच्या हातातली खतावणी दूर भिरकावली. अहिल्या ताडकन उठून म्हणाली, गंगोबा तात्या, खतावणीची बेअदबी करणाऱ्यास पंचवीस मोहरांचा दंड थोपवा व तसा जबाब लिहून घ्या. मागे वळूनही न पाहता सुभेदारीत निघून गेली. हिशोब किती चोख असायला हवेत हा या कृतीतून अधिकाऱ्यांनाही शिस्तीचा धडा मिळाला. गौतमाबाईंनी या प्रसंगात अहिल्याची पाठराखण करीत धीर दिला आणि बजावले, पतिव्रता धर्माचा बागुलबुवा न करणे, पतीस दंड ठोकणे हा गुन्हा नाही. दौलत चोख ठेवणे हा तुझा धर्म ईश्वरे तुझ्या ओटीत टाकला आहे. खाजगीतून दंडाची रक्कम भरण्याची व्यवस्था गौतमाबाईंनी केली. नैतिकता आणि न्यायबुद्धी यांचा मेळ घालून निर्णय घेण्याचे संस्कार गौतमाबाईंनी केले. अहिल्याने ते प्राण पलीकडे जपले. वयाच्या पंधरा सोळा वर्षापासून अहिल्याबाई मल्हारराव रणांगण गाजवत असताना उत्तमपणे दौलत सांभाळीत. सुभेदारांच्या पत्रांची ताबडतोब दखल घेऊन त्याप्रमाणे त्यांनी सांगितलेल्या जबाबदाऱ्या, कामे पार पाडीत असत. मसलती व्हायच्या, भरणा आणण्यासाठी अहिल्याबाई बंदोबस्तास माणसे रवाना करीत. तोफांच्या कारखान्याचे काम अहिल्याबाई जातीने बघत असत. वसईची मोहीम सतराशे सदोतीस मध्ये मराठ्यांनी हाती घेतली. ती सतराशे एकोणचाळीस मध्ये वसईच्या तहाने समाप्त झाली. वसईचा किल्ला समुद्रकिनारी आडवा आहे. त्रिकोणाकृती किल्ल्याचा परीघ अंदाजे सव्वा मैल असून त्याच्या भिंती दगडी आहेत. उंची तीस ते चाळीस फूट आहे. तटाची रुंदी पाच फूट आहे. सुरुंग लावून तट फोडून आत जाण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण तटाला भगदाड करून किल्ल्यात शिरणे कठीण होते. वाळूची जमीन आणि दोन हात खणल्यावरच पाणीही लागत होते. त्यामुळे सुरुंग तयार करणे जिकिरीचे होते. मार्च सतराशे एकोणचाळीस मध्ये सुरुंग तयार करायला सुरुवात केली होती.
मराठ्यांनी सुरंग तटापर्यंत नेऊन भिडवले. फिरंग्यांनी दोनशे वर्षे वसईवर सत्ता गाजवली होती. सहजासहजी त्यांना आपल्या हातून ती निसटू द्यायची नव्हती. त्यांनी तोफ गोळ्यांचा वर्षाव करून सुरंग निकामी करण्याचा प्रयत्न केला. डाव्या बाजूचे सुरंग उडाले. मराठ्यांची एक तुकडी तटावर चढली, पण तेवढ्यात दुसरे सुरंग उडाल्यामुळे वर चढलेले सैनिक फेकले गेले. पण दोन मे रोजी मल्हारराव होळकरांच्या मातब्बर सुरंगाने निम्मा बुरुज ढासळला. मराठ्यांची सेना तेथून आत गेली. निकराची लढाई झाली. चार मे रोजी सॅबॅशियनच्या खिंडारात पांढरे निशाण फडकले. सोळा मे सतराशे एकोणचाळीस रोजी पोर्तुगीज आणि मराठी साम्राज्याचे चिमाजी अप्पा पेशवे यांच्यात वसईचा तह झाला. या तहातील अकराव्या कलमाप्रमाणे वसईतील चर्चेस अभय देण्यात आले होते. पण सतराशे सदोतीस पासून मोहीम चालू होताच त्या परिसरातील सर्व चर्चमधील पोर्तुगीज घंटा उतरवण्यात आल्या होत्या. वसई विजय दिनाची आठवण म्हणून त्या मराठी सेनेला विजय चिन्ह म्हणून भेट देण्यात आल्या. पेशव्यांनी मोहिमेतील सर्व सरदारांना त्या भेट म्हणून दिल्या व काही पुणे सरकारात दिल्या. या घंटा आजही महाराष्ट्रातील वेगवेगळ्या मंदिरात बघायला मिळतात. जेजुरीत यातील तीन घंटा आहेत. वसई विजयाच्या या घटनेसंबंधी अभिप्राय देताना इतिहासकार विवेकानंद गोडबोले म्हणतात, ह्या विजयामुळे इंग्रजांना एवढा धक्का बसला की त्यांचे भारतावरील आणि महाराष्ट्रावरील आक्रमण एकशे पंच्याहत्तर वर्षे पुढे ढकलले जाऊन मराठी साम्राज्य स्वतंत्र राहिले. म्हणूनच मल्हाररावांचे योगदान मराठी साम्राज्यात उठून दिसते. पुढील काळात तोफखान्याचा कारखाना सांभाळणाऱ्या अहिल्याबाईंनी ही परंपरा चालू ठेवली हे विसरून चालणार नाही. अठ्ठावीस एप्रिल सतराशे चाळीस रोजी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे नर्मदा तीरी निधन पावले. त्यांच्या मृत्यूनंतर केलेल्या धर्मकार्यासाठी राघोदास पुराणिक आणि अंतोशास्त्रींची दक्षिणा वस्त्रमुद्रांची किंमत गंगोबा तात्यांनी सरकारी खर्चात टाकली होती. सरकारी खर्चात हिशेब का घेतला असे अहिल्याबाईंनी विचारताच गंगोबा तात्यांनी खुलासा केला की श्रीमंतांच्या शांतीसाठी सुभेदारांनी केलेले काज म्हणजे सरकारी काज. मल्हाररावांच्या मनात बाजीरावांबद्दल असणाऱ्या भावना ते वेळोवेळी बोलून दाखवायचे. ते म्हणायचे, आम्ही बाजीरावांचे मित्र खरे, पण चाकर पेशव्यांच्या गादीचे, याचा मान आपण सदैव राखणे आहे. बाजीरावांची थोरवी कथन करताना ते म्हणतात, इराणचा नादिरशहा दिल्लीवर आक्रमण करणार अशी बातमी मिळताच बाजीरावांनी एक निशाणी जमून एकजुटीने मुस्तकीम होऊन मातब्बर मुकाबला करणे आहे, कारण परराज्य आले तर ते सर्वांना सोसावे लागेल असे सर्वांना सांडणी डाकेद्वारे कळवले. वयम पंचाधिकम शतम महाभारतात धर्माने केले तेच बाजीराव केले.
बाजीरावाबरोबर लढता लढता आम्ही शूर झालो. शिवाजी राजांचा गनिमी वारसा त्यांस लाभला. म्हणून अहिल्याबाई रागावून गंगोबा तात्यांना म्हणाल्या, मल्हारराव व श्रीमंत हे आणबंधू, त्यांचे दिलाचे नाते. सर्व नाती केवळ रक्तातून येत नाहीत, ती जीवाशिवाचीही असतात. त्याचा हिशोब करता येणार नाही. हा खर्च खासगीत टाका. खरं पाहता सतराशे तेहतीस ते सतराशे पन्नास हा अहिल्याबाईंच्या जडणघडणीचा काळ. गौतमाबाई आणि मल्हाररावांच्या प्रेमळ छत्रछायेत संसार आणि राजकारण यांचा समतोल कसा सांभाळायचा हे तिनं जाणलं. तत्कालीन सरदार मुलुखगिरीवर असताना लढाईचा शीण, नाचगाणी, नशापाणी करून घालवत असत. सभोवताली अनेक खुशमस्करे असायचे. खंडेरावही याला अपवाद नव्हते. प्रथम पत्नी म्हणून ते अहिल्याबाईंचा मान राखीत. अहिल्याबाईंबरोबर असताना नशेचे सेवन करीत नसत. दोन्ही वेळेला त्यांच्याकडून आलेल्या शाकाहारी भोजनाचा आस्वाद घेत असत. सतराशे पंचेचाळीस मध्ये त्यांना पुत्ररत्न प्राप्त झाले. इंदुरात हत्तीवरून साखर वाटण्यात आली. मुलाचे नामकरण थाटामाटात साजरे झाले. सातारचे छत्रपती, पुण्याचे पेशवे यांच्याकडून नजराणे आले. मुलाचे नाव मालेराव ठेवण्यात आले. पाठोपाठ तीनच वर्षांनी सतराशे अठ्ठेचाळीस मध्ये अहिल्याबाईंना मुलगी झाली, मुक्ताबाई. परंपरेने नेमून दिलेली एकमेकांविषयीची कर्तव्ये पार पाडावीत, कुळधर्म सांभाळावा, वडील माणसांच्या आज्ञेत असावे असे तत्कालीन पती पत्नीप्रमाणे त्यांच्या जीवनाची वाटचाल चालू होती. मल्हारराव मुलुखगिरीवरून परत यायचे तेव्हा युद्धाच्या बातम्या, मसलती, सल्ला मसलती, आखणी, गनिमी नीती या साऱ्या गोष्टी सांगत असत. अहिल्यासाठी ही मोठी पर्वणीच होती. हिंदुस्थानचा नकाशा, त्यावरच्या वाटा, तीर्थक्षेत्रांकडे जाणारे रस्ते, आपला मुलूख, रोहिल्यांचा मुलूख, अयोध्या, प्रयाग, काशीच्या वाटा, महाराष्ट्र, निजाम, राजपुताना, बिदर, विदर्भ, नेमाड, दक्षिण, उत्तर या सर्वांबाबतची माहिती, तसेच डोंगर वाटा, नद्या यांची समग्र माहिती मल्हारराव अहिल्याबाईंना करून द्यायचे. एकदा निजाम मराठ्यांचा तह झाल्यावर सोळा सतरा महिन्यांनंतर मल्हारराव इंदुरास आले होते. कागदपत्रे, हिशोब, पावत्या मल्हारराव पाहणार हे अहिल्याबाईंना माहीत होते. म्हणून तिने मामंजींना विचारले, कारभाऱ्यांना घरी बोलावू की फडणीशीत येणार? मी स्वतः जाऊन बघेन, आज तू येण्याची तकलीफ घेऊ नको, असे मल्हाररावांनी सुचवले. संध्याकाळी घरी आल्यावर अहिल्येस सगळ्यांना बोलावण्यास सांगितले. रेणू, अंजना, राघोदास पुराणिक, अंताशास्त्री यांनाही बोलावणे पाठवले. अहिल्याबाईंनी घाबरून माझं काही चुकलं असल्यास क्षमा करावी अशी काकुळतीने याचना केली. मल्हाररावांनी दोन टाळ्या वाजवताच एक सेवक हातात तबक घेऊन आला.
त्यात चार पदरी मोत्यांची माळ व माळेत मध्यभागी एक पदक होतं. त्यावर होळकरांचा शिक्का होता. स्वतःच्या हातांनी मल्हाररावांनी अहिल्याबाईंच्या गळ्यात मोत्यांचा हार घातला. अहिल्येसारखं रत्न आपल्या पदरात घातलं म्हणून मार्तंडाचे आभार मानले. अहिल्येनं त्यांच्या गैरहजेरीत प्रजेच्या अर्ज विनंत्यांचा अचूक निवाडा केला होता. पत्र व्यवहारही बाकी ठेवला नव्हता. सरकारी कोष वर्धमान राखला. वसुलीची पंचायतीची चिंता वाहिली. लहान खेड्यापाड्यातील छोट्या माणसांच्या दैनंदिन गरजांची चिंता वाहिली. शेतकऱ्यास राजा मानले. प्रत्येक परगण्यातील न्यायदानाची कागदपत्रे इंदोर दरबारी दोन दिवसात पोचली पाहिजेत अशी व्यवस्था केली. आपला पुत्र अहिल्योबाचा हा चोख कारभार बघून त्यांना खूप धन्यता वाटली. त्याचीच बक्षिसी म्हणून मोत्याचा हार दिला. आपल्या चोख कारभाराची गुरुकडून मिळालेली पावती अहिल्येला कृतार्थ करून गेली. हरकुआई हिंग मोहऱ्यांनी तिची दृष्ट काढू लागताच मल्हारराव म्हणाले, सोन्या मोत्यांनी दृष्ट काढायची तिची योग्यता आहे. जहागीरदारांच्या वसुलीत होणारी वाढ टक्केवारीनुसार सरकारी खजिन्यात जमा होण्यासाठी त्यांच्याशी उत्तम संबंध अहिल्याबाई राखीत असत. त्यांचा मान सन्मान सरबराई जातीने लक्ष घालून करीत असत. तिच्या या दूरदृष्टीचे, तैलबुद्धीचे मल्हाररावांना अतिशय कौतुक होते. ते पत्रात लिहित, अहिल्योबा तुम्ही आमचे पुत्र आहात. तुम्ही आहात तर फडणीशी आहे, फडणीशी आहे तर सरकारी कोष आहे आणि सरकारी कोष आहे तर माळवा आहे. बागेसाठी जागोजागी पाण्याचे तलाव करणे, लावणी उत्तम करण्यासाठी जातिवंत गाई बैलांची खिल्लारे यांची पैदास वाढवण्यासाठी पाटांची वेळेवर डागडुजी व्हायला हवी, जेणेकरून पीक चांगले येईल. पीक चांगले मिळाल्यास शेताची पट्टी पण वाढवून मिळेल. शेतकरी आणि सरकारी दोघांचेही उत्पन्न वाढेल. या हेतूने अहिल्याबाईंनी वाडा, पेठा, मौजे मजरे यासाठी जास्तीचा खर्च मंजूर केला. हे समजताच खंडेरावांनी अहिल्याबाईंचे कौतुक करत म्हटले, जे आम्ही करू शकलो नाही ते तू केलेस. आमच्याहूनही दौलतीस जास्त तुझी जरूरत आहे. मल्हाररावही म्हणाले, तू इंदुरी आहेस तर आम्हाहूनही अधिक मोलाचे. अहिल्योबा, आज आम्ही मोकळे झालो. प्रत्येक अनुभवाचा व्यवहारात उपयोग करणारी अहिल्या ही ईश्वराने निर्मिलेली अद्भुत कलाकृती होती. मल्हारराव पौषात कुंभेरीस जाणार होते. त्याआधी दोन महिने अहिल्येस त्यांनी तोफांच्या कारखान्यात जाऊन माहिती घेण्यास सांगितले. तोफा, जंबुरे, जलाली तोफा या कशा तयार होतात, गोळा कसा भरायचा, नेम बत्ती कशी घ्यायची, गाडे कसे हलवायचे, दिशा कशी द्यायची, हे सर्व रामाजी राघव, गणेश विठ्ठल तिला शिकवायचे. बारूद शिक्षणाची तुझी सर्व व्यवस्था केली आहे, जी शंका मनात येईल ते विचार असं मल्हारबांनी तिला सुचवले. अहिल्या धन्य झाली. मल्हारबा तिचे गुरु झाले. गुरुदक्षिणा देण्यासारखे तिच्याजवळ काही नव्हते, पण मनातली कृतज्ञता कशी व्यक्त करू असे तिने म्हणताच मल्हाररावांनी बजावले, आम्ही मागितल्यावर गुरुदक्षिणा देत नाही असं म्हणायचं नाही.
इंदोरमध्ये मुलकी कारभार अहिल्याबाई सांभाळत असताना खंडेराव रणांगणावर पराक्रम गाजवीत असत. राजकीय डावपेच स्वतःच्या बुद्धीने ते आखायचे नाहीत, पण वडिलांची आज्ञा त्यांनी कधी डावलली नाही. सतराशे चव्वेचाळीस ते सतराशे पन्नासच्या दरम्यान राजा सवाई जयसिंगाच्या मृत्यूनंतर माधोसिंग आणि ईश्वरसिंग यांच्यात गादीसाठी वाद सुरू झाला. मध्यस्थी करण्यासाठी त्यांच्या विनंतीवरून मल्हाररावांनी खंडेरावांना माधोसिंग यांच्याकडे पाठवले. ईश्वरसिंगाच्या वकिलाने झुंज करू नका, नाहीतर मराठे विरोधात जातील असे परोपरीने ईश्वरसिंगास समजावण्याचा प्रयत्न केला. पण त्यांनी राजपुतांना एकत्र करण्यास सुरुवात केली. उदयपूरचा राणा माधोसिंगला मिळाला. मध्यस्थीचा उपयोग नाही हे लक्षात घेऊन खंडेरावांनी माघारी यायला हवे होते, पण त्याऐवजी ते माधोसिंगाच्या फौजेत सामील झाले. फारशी फौज न देता माधोसिंगाने खंडेरावास आघाडीस ठेवले. मदतीस बोलवून अशा प्रकारची वागणूक खंडेरावांनी लक्षातही घेतली नाही. मराठ्यांचा वेढा कुंभेरीच्या सूरजमल जाटाच्या किल्ल्याभोवती पडला. दीड महिना झाला तरी वेढा जसाच्या तसाच. दोन्ही बाजू तुल्यबळ होत्या, पण या किल्ल्यास खिंडार पाडण्याजोगा तोफखाना मराठ्यांपाशी नव्हता. मल्हाररावांनी दिल्लीच्या राजदरबारी लांब पल्ल्याच्या तोफांची मागणी इमाद उलमुल्ककडे केली, पण तसे होऊ शकले नाही. कुंभेरीचा दुर्ग असाध्य. रान रेतीचे असल्यामुळे सुरुंगाचा उपयोग नव्हता. तोफा खाली धरल्या तर गोळा रेतीत जायचा, उंच धरल्या तर गोळा कुंभेरी पार करून दुसऱ्या मोर्चातील मनुष्य मरत. अशा बिकट परिस्थितीत किल्ल्याच्या तटापर्यंत झाकलेल्या भुयारासारख्या व खंदकातून जाणाऱ्या निरुंद वाटा खंडेरावाने तयार केल्या. त्यामुळे तटापर्यंत जाऊन पोहोचणे शक्य झाले. सतरा मार्च सतराशे चौपन्न रोजी भोजनानंतर त्याची पाहणी करण्याच्या मिशाने खंडेराव डेऱ्याबाहेर पडले. मोर्चाच्या निशाणापाशी पोहोचताच अचानक फिरत्या तोफेतून गोळा आला. त्याने खंडेरावाचा वेध घेतला. एकोणतीसाव्या वर्षीच अहिल्याबाईंना वैधव्य प्राप्त झाले. पत्नी धर्माचे पालन करण्यासाठी तिने सती जायची तयारी केली. गुरुदक्षिणेची आठवण करून मल्हाररावांनी सती जाऊ नकोस म्हणून अहिल्याबाईंना विनवणी केली. त्यांनी तिला समजावले, सती गेलीस तर सती म्हणून लौकिक मिळेल, पण या रयतेचे काय? प्रजेची आई हो, यवन रोहिले आपला देश बळकावतील, तुझा जीव गोरगरिबांच्या कारणी लाव. जळून राख होण्यासाठी मी तुला दरबारी कामकाज शिकवले नाही. खंडेरावाबरोबर सती जायला नऊ जणी आहेत, पण हा कारभार चालवायला तूच एकटी आहेस. आज अहिल्या मेली, पण तुझ्या रूपात खंडेराव जिवंत आहे, हे समाधान या म्हाताऱ्याच्या फाटक्या झोळीत घाल. मामंजी आणि बाईजी आपले पाय धरून विनवणी करतायत, या प्रकाराची तिला लाज वाटली.
या निमित्ताने इतिहासाची साखळी पुढे जोडली गेली. स्वराज्य आणि स्वधर्मासाठी जिजाऊंना शिवबाने सती जाऊ नकोस म्हणून थांबवले होते. खंडेरावाच्या काही बायकांना सती जायचे नव्हते, पण समाजापुढे त्यांचं काही चाललं नाही. मल्हाररावांनी अहिल्याचे आभार मानले. अहिल्याच्या पतिव्रता धर्माच्या आड आल्याचा जापसाल परमेश्वरास आम्ही देऊ. बाईजी हे रत्न जीवापरी सांभाळा अशी त्यांनी बाईजींना कळकळीची विनंती केली. खंडेरावाच्या सहा मासी श्राद्धाचा विधी सुरू होता. त्यांच्याबरोबर सती गेलेल्या बायकांची नावे घेतली, पण शबनम आणि शकीनाची नावे घेतली गेली नाही. अहिल्येने त्याबाबत अंतोशास्त्रींना विचारले. सगळेजण गप्प झाले. अंतोशास्त्री गौतमा बाईजींशी जाऊन बोलले. त्यावेळेस बाईजी तिला म्हणाल्या, या बायका यवन म्हणजे अन्य धर्माच्या. अहिल्येला हे रुचले नाही. त्या स्वामींबरोबर सती गेल्या एवढे नाते पुरेसे आहे. नाती केवळ धर्माने बांधली जात नाहीत. चराचरात ईश्वर बघायला धर्म सांगतो. त्यांच्या नावे दोन पळ्या पाणी सोडणे जमत नसेल तर हा श्राद्ध विधी बंद करा. अहिल्याचे हे म्हणणे ऐकताच मल्हारराव तिला समजवायचा प्रयत्न करतात. यवन स्त्रीचे श्राद्ध धर्माज्ञेत बसत नाही. ईश्वराने धर्माज्ञा केल्या नाहीत. आपली जात पात सोडून त्या सती गेल्या, मग त्यांच्यासाठी दोन पळ्या पाणी सोडणे जर तुमच्याच्याने होत नसेल तर मला मौलवीच्या दारी जावे लागेल. त्यांचे श्राद्ध केल्याशिवाय मी अन्न ग्रहण करणार नाही, असे अहिल्या म्हणताच कोणी काही बोलले नाही. अहिल्याबाईंनी मल्हाररावांना विचारले, मलकाजमानींना आपण मातोश्री म्हटले, धर्म नाती जोडतो की तोडतो? हे ऐकताच मल्हाररावांनी अंतोशास्त्रींना त्या दोघींचे श्राद्ध करण्याची आज्ञा केली. ईश्वरात जापसाल आम्ही देऊ असेही सांगितले. धर्माचे रूप क्षुद्र नव्हे हे अहिल्याबाईंनी सिद्ध केले. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.